तर बघा काय बातमी आहे. प्राधान्यक्रम लॉकची सुविधा उपलब्ध. शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेतील उमेदवारांची सोय. शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उमेदवारांना पवित्र पोर्टलवर जनरेट केलेले प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा सुरू केली आहे. ही सुविधा सोमवारपर्यंत म्हणजे 12 तारखेपर्यंत राहणार, अशी माहिती शिक्षण विभागाने दिली. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त पदावरील भरतीची प्रक्रिया शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं पवित्र पोर्टलवर सुरू आहे. या अंतर्गत पोर्टलवर प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसलेल्या उमेदवारांना खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनातील 9वी ते 10वी आणि 11वी ते 12वी गटातील प्राधान्यक्रम देण्याची सुविधा सुरू केली आहे. या उमेदवारामध्ये प्राधान्यक्रम जनरेट करून दिलेल्या मुदतीत प्राधान्यक्रम लॉक करण्याची कारवाई करावी, असं राज्याचे शालेय शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांनी नमूद केले आहे. काही उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करताना त्यांच्या पात्रतेनुसार प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी अलर्ट येत असल्यास अशा उमेदवारांनी पूर्वीचे प्राप्त प्राधान्यक्रम डिलीट करून नव्याने जनरेट करून लॉक करण्यासाठी आवश्यक ती कारवाई करावी. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्याशिवाय उमेदवारांना पदभरतीच्या पुढील प्रक्रियेत सहभागी होता येणार नाही. त्यामुळे प्राधान्यक्रम नमूद करून लॉक करणं अनिवार्य आहे, असे शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. अभियोग्यता धारकाकडून हे ईमेलद्वारे प्राप्त झालेल्या तक्रारी, समस्यांना पोर्टलवर एकत्रितरित्या न्यूज बुलेटिनद्वारे उत्तर देण्यात येत आहे. अभियोग्यता धारकांचा वेळ, श्रम वाचवण्यासाठी आणि एकाच ठिकाणी अधिकृत माहिती उपलब्ध करून देण्यासाठी ही व्यवस्था केली आहे. त्यामुळे भरतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उमेदवारांनी कार्यालयात गर्दी करू नये, तसेच कोणी अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याशी अथवा अनधिकृत व्यक्ती किंवा व्यक्तीशी संपर्क करू नये, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, भरतीची प्रक्रिया. प्राधान्यक्रम नोंदवलेली उमेदवार संख्या 1,28,947, प्राधान्यक्रम लॉक केलेले उमेदवार आहेत ते 21,714. नंतर पोर्टल समस्या सोडवण्यासाठी ईमेल दिलेला आहे. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती प्रक्रियेसाठी राज्यातील कोणत्याही कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी तसेच अशासकीय व्यक्ती यापैकी कोणची अभिकर्ता माध्यम म्हणून नियुक्ती केलेली नाही. नोकरी मिळवून देतो असे सांगून फसवणूक करणाऱ्यापासून, तोतेगिरीपासून उमेदवारांनी सावध राहावं, असं शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.